चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक सुरू झालेली आहे. आज मतदानाचा दिवस आहे. माझ्यासोबत आहे वणी मारेगाव झरी जामणी क्षेत्राचे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार सर. सर, मला सांगा, काय स्थिती आहे? तुम्ही आता परिवारासकट मतदान केलं आहे, काय वाटतं?
चंद्रपूर वणी आर्णी या लोकसभा क्षेत्रातून महायुतीचे उमेदवार म्हणून सुधीर भाऊ शंभर टक्के निवडून येणार आहे. सुधीर भाऊ मुनगंटीवार सारखा दूरदृष्टीचा नेता आपल्या क्षेत्रात प्रतिनिधी लाभला तर तर मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. सुधीर भाऊ सारख्या नेतृत्वाला त्यांनी या क्षेत्रातून संधी दिली. सुधीर भाऊ महाराष्ट्राचा, विदर्भाचा फार मोठ्या प्रमाणात विकास केला. तेव्हा आपण चंद्रपूर जिल्ह्याचा विकास पाहतो, मूल असेल, पोंभुर्णा असेल, चंद्रपूर असेल, बल्लारशाह असेल, त्याच धर्तीवर सुद्धा वणीचा विकास होणार आहे. म्हणून सुधीर भाऊसाठी सर्व भाजपा महायुतीचे संपूर्ण कार्यकर्ते अतिशय पंधरा दिवसापासून सतत परिश्रम देत आहे. सुधीर भाऊंचा विजय निश्चित आहे.
मतदारांना काय तुम्ही आवाहन कराल?
मी मतदान हे सांगतो ती मागच्या पाच वर्ष ज्या चुका झाल्या मतदाराच्यातून, आपण ज्या उमेदवार निवडून दिलो, चार वर्षात त्या उमेदवारांना थोडंसं एक रुपयाचे काम या क्षेत्रात केलं नाही. पुन्हा आपल्याला पाच वर्ष मागे जायचं नाही, भविष्याचा वेध घेऊन आपल्याला समोर विकासाच्या मार्गाने जायचं आहे. म्हणून विकासाचा दूरदृष्टी असलेले नेता सुधीर भाऊंनाच जनतेने निवडून द्यावं असं मी या विधानसभेचा आमदार म्हणून मी सर्वांना आवाहन करतो. सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं, शतप्रतिशत मतदान व्हावं, मतदानाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात व्हावं आणि सुधीर भाऊला फार मोठ्या मताने जनतेने प्रतिसाद द्यावा ही माझ्या वतीनं मी मतदारांना विनंती करतो. आज मी माझ्या परिवारासह या ठिकाणी बूथ नंबर एकशे पाच, शाळा नंबर सात इथं माझं मतदान आटोपलं, मतदान केलं त्या माध्यमातून. आणि हे विधानसभेतील सर्व जनतेला मी माझं आव्हान आहे, त्यांनी सुद्धा मतदान करावं आणि सुधीर भाऊ सारख्या भारतीय जनता पक्ष महायुतीचे बोधचिन्ह कमळ त्याच चिन्हावर त्यांनी बटन दाबावं असं मी आवाहन करतो.
तर सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर मतदान करावं, कारण आमदार साहेबांनी आताच परिवारासकट मतदान केलं आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की लोकशाहीला लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण म्हणजे निवडणूक, त्यामध्ये भरभरून भाग घ्यावा व आपले कर्तव्य पार पाडावे.